दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पावसाळ्यात महाड एसटी बस स्थानकाच्या परिसरामध्ये पाणी तुंबले आहे. त्यातच खड्ड्यांचे मोठे साम्राज्य झाले आहे आणि त्यामुळे याच खड्ड्यांमध्ये पाणी साचले जाते. या घाण पाण्यातून प्रवासी वर्गांना वाट काढावी लागते. त्याचप्रमाणे जुन्या महाड एसटी बस स्थानकाच्या लगतच नवीन महाड एसटी बस स्थानक उभारण्यात येणार होते. मात्र तसे न होता नवीन महाड एसटी बस स्थानकाचे बांधकाम अर्धवट अवस्थेत ठेवण्यात आले आहे. महाड एसटी महामंडळ आणि प्रशासन प्रवासी वर्गाकडे कानाडोळा करतोय एवढं मात्र नक्की.
आम्हाला Mumbai या ठिकाणी जायचं आहे. आता जर का तुम्ही बघितलं असेल तर Mumbai चं जे ॲक्च्युअल शेड आहे तिथे गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला तिथेच न जाता इथे या शेडमध्ये बसावं लागतंय. इथे सुद्धा हे छप्पर गळतंय आणि बऱ्याच असुविधा आहेत प्रवाशांसाठी. त्यामुळे प्रशासनाने आणि ST डेपोने याच्यावरती लक्ष द्यावे.
हा, मी आज आले घाटकोपर Mumbai वरून. मला आता Panvel ला पेणला जायचंय. आज बरेच वर्ष झाले आम्ही या स्टेशनवरून प्रवास करतोय, पण हे जशी आहे तशीच अवस्था आहे. त्याच्यात काही सुधारणा नाही, याच्यात अजिबात प्रशासनाचं लक्ष नाही आणि असं पाणी तुंबतंय, काय खड्डे आहेत, खूप त्रास होतो.
आम्ही पुण्यावरून आलो इथे महाडला. भरपूर पाऊस पडतोय सकाळपासून आणि स्टँडमध्ये बसमध्ये बसण्यासाठी आम्ही आलोय तर सगळीकडे पाणीच पाणी आहे. बसमध्ये बसायला सुद्धा पाण्यामधून जावं लागतंय आणि भरपूर खड्डे पडलेत. प्रशासन काय इकडे काय बघणार आहे का नाही? ST महामंडळ काय करतंय का नाही खड्ड्यांचं?
मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya, महाड.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.